हाय, नमस्कार, मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर आज मी घराची साफसफाई काढली दिवाळीसाठी. तर दिवाळीची साफसफाई मी घरातले भांडे वगैरे काढले. तर भांडे घासताना मी काही दाखवत नाही आहे व्हिडिओ, फक्त मी घासणं गिसणं झाल्यानंतर दाखवते, कारण मी व्हिडिओ ऑलरेडी एक अपलोड केलेला आहे भांडे मी कसे घासते काय घासते. तर आता फक्त मी भांडे घासले ते दाखवते तुम्हाला. तर चला मी घासून घेते पहिले भांडे, मग दाखवते तुम्हाला किचन मी कसं साफ केलं. हे बघू शकता मी पूर्ण घरातले डबे वगैरे घासून घेतले आता. आणि हे छोटे छोटे भांडे, म्हणजे जास्त काही साफसफाई करायची नव्हती मला, कारण आता दसऱ्याला साफसफाई झालेली होती, त्याच्यामुळे मी आता फक्त हे आपले जे डेली यूजसाठी म्हणजे रोज लागतं आहे किराणा वगैरे भरतो आपण, तेच मी भांडे घासून घेतले आज. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी डब्बे आणि प्लेटा वगैरे जे जे नॉर्मली जे वापरायचे होते तेच घासून घेतले. आणि आता हे किचन मी पूर्ण रोचून घेते मी. आता हे पूर्ण खाली केलेलं आहे मी आता. आता हे सगळं मी व्यवस्थित मांडून घेते. आता घासणं वगैरे झालं आहे, आता व्यवस्थित मस्त लावून घेते आता किचनमध्ये भांडे वगैरे. तर चला भेटू आता भांडे वगैरे लावल्यानंतर मग मी सांगतेच तुम्हाला. पूर्ण पसारा आहे घरामध्ये. तर आता भांडे वगैरे लावणं झाल्यानंतर मग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते की मी अशा प्रकारे साफसफाई केली. तर दिवाळीची साफसफाई झाली का तुमची सर्वांची? माझी चालू झालेली आहे, कारण आता 4-5 दिवस राहिलेले आहे दिवाळीसाठी. तर म्हटलं चला चालू करून घेतली आता. तर काही नाही जास्त नव्हती करणं, दसऱ्याला ऑलरेडी पूर्ण घर स्वच्छ केलेलंच होतं, त्याच्यामुळे आता फक्त मला किचनचं साफ करणं होतं, कारण ते धूळ माती उडते, त्याच्यामुळे फक्त खालचे खालचे टिफिन वगैरे डबे जे डेली यूजसाठी आपण प्लेटा वगैरे लागतात तेच घासणं होत्या. तर चला भेटते मी तुम्हाला सर्व आवरल्यानंतर. सकाळपासून थोडे थोडे भांडे घासते आणि किचन पण करते स्वच्छ. तुमची झाली का नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला मी आता सुरुवात करते. घासणं तर झाले, आता भांडे आता फक्त लावायचे आहे. तर चला भेटतेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता झालं माझं पूर्ण किचन साफ, मी दाखवते तुम्हाला. पूर्ण साफ केलं मी आता. आता डबे वगैरे भांडे वगैरे सर्व लावणं झालं, आता दाखवते. बघू शकता हे पूर्ण डबे वगैरे सर्व लावून घेतले. आता इकडचं पण पूर्ण लावून घेतलं. पूर्ण मस्त स्वच्छ करून व्यवस्थित लावून घेतले मी. इकडं पण पूर्ण असं व्यवस्थित लावून घेतलं. किचन पण पूर्ण म्हणजे जेवण वगैरे झालं आणि किचन वटा मस्त साफ करून पूर्ण लावून घेतला असा.
आता झाली पूर्ण साफसफाई. आपल्या गृहिणीचं कसं राहतं ना, म्हणजे घर साफ म्हणजे किचन आपलं साफसफाई बी असली तरी सण तिवार असले की आपल्याला ते घरातले किचनमधले भांडे वगैरे ते सर्व घासल्याशिवाय आपल्याला वाटत नाही की सण आहे म्हणून. आणि असं वाटते कचकच कचकच. जेव्हा आपण घरातले किचनमधले भांडे वगैरे घासतो, स्वच्छ ठेवतो, तेव्हा वाटते की हा आता सण आहे, आपली साफसफाई झाली आणि आपल्याला फ्रेश वाटते. तर प्रत्येक सणाला आपण करतच राहतो. तर दसऱ्याला केलेच होतं, एवढं काही घाण नव्हतं माझं किचन वगैरे आणि भांडे पण मी दसऱ्याला घासलेच होते आणि तो व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेलाच आहे. त्याच्यामुळे आता मी पूर्ण व्हिडिओ काही टाकला नाही, जसं केलं तसं शॉर्टकट टाकलं मी व्हिडिओमध्ये. तर असं राहतं, प्रत्येक गृहिणीचं तेच राहतं. जर लोक घराची साफसफाई झटक झुटक जाडे जुडे काढत नाही आपण, किचनमधले भांडे घासत नाही, तर लोक आपल्याला वाटत नाही की आपण म्हणजे स्वच्छता केली आणि सणासाठी आपलं घर स्वच्छ ठेवतो. तर असं राहते. माझं तरी असं आहे आणि प्रत्येकाचं राहतं, असं नाही की प्रत्येक गृहिणीचं राहतं. तर असं झालं माझं किचन स्वच्छ. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये.